हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. जस्ट रँडमली मी आता व्लॉग स्टार्ट केला आहे, कारण आमचं काहीच फिक्स नाही कुठं जायचं काय, कारण आता जवळजवळ अकरा वाजत आले. ने संडे असल्यामुळे एकदम रिलॅक्स काम चालू आहे आमचं. आता मला स्वयंपाक वगैरे करायचं, काम आवरायचं, त्यानंतर बघू कुठं जायचं काय. जस्ट आता चालू केलं आहे, तुम्ही हा व्लॉग न स्किप करता पूर्ण बघा. संडेच्या दिवशी देवपूजा मी न करताना ना यांच्याकडे सोपवत असते, जेणेकरून मला असं वाटतं आठ दिवसांपैकी एक दिवस तरी त्यांनी देवपूजा प्रॉपर केली पाहिजे. सो आता ते देवपूजा करताय आणि आता मला ना स्वयंपाक करायचा आहे, कारण बराच वेळ झालेला आहे. आज आता पटपट स्वयंपाक बनवते. आज बघते आता काय बनवायचं काय नाही.
काय करते?
चालू आहे स्वयंपाक.
आकांक्षाचा चालू आहे आता स्वयंपाक. ए, तू काय म्हणते ना की मी माझं दोन मिनिटात मळणं होतं पीठ.
हां हां
चला आपण आज पाऊस.
चॅलेंज.
हा.
पण मी चॅलेंज पूर्ण करेल, पण मला काय भेटल?
अं, तुला जे वाटेल ते कॅडबरी.
फक्त आला दोन ते अडीच मिनिटं, प्रॉपर दोन नाही पण अडीच मिनिटापर्यंत तो नक्कीच भिजू शकते.
हा. थांब, मी मोबाईलमध्ये स्टॉपवॉच लावतो, मग आपण टायमिंग लावू.
ओके
ओके,
ओके ओके
रेडी आहे तो?
हां.
ओके, स्टॉपवॉच लावलेला आहे आता.
थांबा.
स्टार्ट वेच स्टार्ट. जेव्हा मी जेव्हा तू रेडी तेव्हा स्टार्ट करून ते स्टार्ट कर.
अडीच मिनिट मीच करू?
हां,
माझं तेवढंच एक सेकंद वाया जाईल ना.
बरं ठीक आहे, मी करतो.
ओके करते. हां, वन टू थ्री स्टार्ट.
हां, ओ चला, आता स्टार्ट झालेला आहे स्टॉपवॉच, सॉरी टायमर, आणि याचं हिचं पीठसुद्धा मळण्याला सुरू झालेलं आहे. चला, खूप वेळेस म्हणते मला की मी दोन मिनिटात मळते, दोन मिनिटात मळते. आज हिची टेस्टच घेऊया. चलो.
घाई घाई मध्ये ना आता पातळ नाही झालं पाहिजे किंवा घट्ट नाही झालं पाहिजे.
हम्म चलायचं आपण आता थोडंसं मन डायव्हर्ट करू.
नाही.
<laughs> आज किती वाजता उठली तू?
सकाळीच.
हा का, इथं सव्वीस सेकंद झालेले आहे. बघूया आता.
हो.
आज संडे असल्यामुळे थोडं मॉर्निंग रिलॅक्सच सुरू झाली. मस्त उशिरा उठणं, उशिरा आंघोळ, उशिरा नाश्ता, चहा. आणि त्या आणि आज मी देवपूजा केली, तुम्ही बघितलं असेल वाटतं व्लॉगमध्ये.
हो, घेतलं होतं मी.
हां, चला उद्यापासून परत तेच आपले कामं, उठा सकाळी आणि जा जॉबला. आज म्हणजे आज दुपारपर्यंत छान वाटतं, पण एकदा दुपार याच्यानंतर म्हणजे चार वाजायच्या नंतर जसं जसं टाइम सुरू होतो तसं तसं तेच टेन्शन येतं, अरे यार उद्या आपल्याला जायचंय जायचंय.
जीवावर येतं.
आणि ऑफिसला ऑफिसला असताना शुक्रवारीच खूप खुश असतो की वा उद्या दोन दिवस सुट्टी, दोन दिवस सुट्टी.
एक मिनिट.
तर हिचं आता बघू कुठपर्यंत आलं. एक मिनटं पंधरा सेकंद झालेलं आहे आणि पीठ इथपर्यंत आलेलं आहे आपलं. चलो, फक्त चाळीस सेकंद बाकी आहे. आणि मला वाटलं आक-, मला असं वाटतंय मला आकांक्षाला कॅडबरी देणं पडेल, पण काय माहित ते ना याच्यात त्याला चांगलं केलं का नाही बघू. आज पोळ्या कशा लागत्या.
नाही केलंय.
हम्म एक मिनिट पस्तीस सेकंद. फास्ट. हारली पाहिजे यार ही.
नो.
आता काय याच्यानंतर काहीच नाही झालं आहे ना?
झालं.
मीठ गीट टाकलं का?
हो टाकलं, तुम्ही बोलत होते तेव्हा.
ओके. आज आमच्याकडे होतंय डुबुकवडा, जो की काळ्या कलरचा असतो.
हे बघा किती सेकंद बरोबर.
आत्ता झालेलं आहे. वाव.
नाही छप्पनलाच झालं, पण यांनी कॅमेरा पटकन केला नाही. रेडी जिंकले मी.
अरे दमली, घाम आलेला बा.
किती फास्ट केलं मग मी चॅलेंज साठी.
वा वा. चला त्या निमित्तानं काम फास्ट आलं आहे ना.
बरोबर दोन मिनिटामध्ये झाला.
हा.
आता मला मोठी कॅडबरी मिळणार आहे कारण मी आता चॅलेंज जिंकलेली आहे. मी फक्त एक हे स्किप केलं, मी दररोज तूप टाकत असते कारण यांना वरतून तूप लावलं तर वास येतो त्या पोळ्यांचा, म्हणजे तुपाचा वास येतो, त्यामुळे मी डायरेक्ट पिठामध्ये टाकत असते.
ओके, हिला आपण कॅडबरी देऊ.
तेवढं आज स्किप केलेलं आहे, आता पोळ्या करताना लावल.
हम्म. आणि दम तर खूप लागलेला आहे थोडं, मला असं वाटतं रे थोडं रिलॅक्स होऊया आता.
ते चॅलेंजसाठी खूप फास्ट मी पीठ भिजवलं लगेच.
<laughs>
जेव्हा अगोदर म्हणजे डुबुक वडा करायचे ना मी, यांना आवडायचा पण मला अजिबात आवडत नव्हता. मला ते वडेच खायला आवडत नव्हते, पण जेव्हापासून माईनं एक ट्रिक सांगितली ना मला, हे वडे म्हणजे बेसन पीठ आपण जेव्हा भिजवतो ना तेव्हा त्यामध्ये नॉर्मल पाणी न टाकताना ह्या भाजीचा रस्सा टाकायचा आणि थोडे थोडे आपले जे बेसिक मसाले का ते सगळे टाकायचे, एवढे छान वडे लागतात ना हे. तेव्हापासून मी असं करते, तेव्हापासून मला ही भाजी आवडायला लागली, नाही तर अजिबात आवडत नव्हती मला ही भाजी.
माईची ट्रिक आहे की?
हा माईची.
माई म्हणजे आमची दीदी आहे, माझी बहीण.
हा. हम्म. अर्धा अर्धा टाकायचं, थोडासा तो रसा, थोडासा नॉर्मल पाणी ना, एवढं छान होतं ते.
हा तेच म्हणलं, भारी लागते.
हम्म. हम्म. टेस्ट छान राहते त्यांची.
आणि पहिले तो डान्स असं करत होते का?
काय हा, फक्त नॉर्मल पाणी टाकायचे मी अगोदर.
हम्म.
आता त्यांनी सांगितल्यापासून असं करते ना, मग छान होतं.
हम्म. तर आता भाजी,
तुम्हाला जर आवडत नसेल ना, तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की यूज करून बघा.
हा तर भाजी रेडी आलेली आहे
वडे सोडायचे बाकी.
आणि आता फक्त पोळ्या बाकी आहे, नंतर जेवण करूया.
हम्म. हो, त्यानंतर आम्ही डायरेक्ट ना सिटीमध्ये आलो आता, तेव्हा मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे कारण मला लक्षच नव्हतं व्लॉग घ्यायचा. सो यांच्यासाठी कपडे घ्यायला आलेलो आहे आम्ही आणि यांची चॉईस आणि माझी चॉईस अजिबात मॅच होत नाही, बिलकुल नाही. यांना वेगळे शर्ट आवडतात, मला वेगळे पण घेतले. आणि जीन्समध्ये पण तीन जीन्स घेतल्या, तर माझं म्हणणं असं आहे की वेगवेगळ्या कलरच्या घ्या, त्यांनी तिन्ही पण ब्ल्यूमध्येच घेतल्या.
ब्ल्यू ब्ल्यू एक एक नंबर.
हम्म. बघू आता, तसं तर मी दाखवतेच तुम्हाला काय काय घेतलं तर. तिथे सॉन्ग चालू असल्यामुळे ना मला इथे व्हॉइस ओव्हर द्यावं लागतोय. मी यांना असं म्हणत होते की माझ्याकडे एवढे मोठे कपडे दिले आणि तुम्ही एवढ्या रिलॅक्समध्ये आणखी कपडे बघताय, कारण माझ्याकडे खूप सारं वजन झालं होतं, त्यामुळे मी त्यांना बोलत होते. तर ते मला बोलले की दरवेळेस मी पण असाच बोर होतो, तुला पण कळालं पाहिजे ना एखाद्या वेळेस किती बोर होतं. तर म्हटलं ठीक आहे ठीक आहे, मी थांबते, तुम्हाला जेवढे बघायचे तेवढे तुम्ही कपडे बघून घ्या.
आम्ही दुपारी अडीच ते तीन वाजता आलो होतो आणि आता जवळजवळ सहा वाजत आलेले, तेव्हा Shopping झाली ना, आता निघतोय. कसं वाटलं एवढी सगळी Shopping करून?
फर्स्ट टाइम एवढी Shopping केली इतकी जादा.
ते पण माझ्यामुळं, कारण छान होतं, भारी होतं शॉप, त्यामुळे मग घेतलं, आवडलं.
हा
तर तर आम्ही <laughs> जेवण वगैरे करून ना वॉकिंगला आलो होतो. तर मला
थांब थांब, तुम्ही असं वाटणार नाही कसं काय कॅडबरी दाखवतोय. आपण सकाळची चॅलेंज लावली होती, ती ही जिंकली होती, त्याच्यामुळं तिच्यासाठी कॅडबरी घेतली.
कॅडबरी त्यांना आवडती म्हणून चक्की वगैरे पण घेतली आहे. आम्ही वॉकिंग करायला आलो होतो, मग म्हटलं हे मार्ट लवकर बंद होतं, त्यामुळे आम्ही लवकर घेऊन टाकलं, कारण आम्हाला वॉकिंग करायला बराच वेळ लागतो, तोपर्यंत ते बंद होऊन जातं.
हा
That's why येता येताच आम्ही
आपला लॉस झालेला आहे. आणि जर मी जिंकलो काय दिलं असतं?
आपण काही चॅलेंजेस नव्हती गेली, तुम्ही म्हणलेच नव्हते, पण मला मला विश्वास होता ना की मी जिंकणार आहे म्हणून.
ओके,
हम्म.
नेक्स्ट चॅलेंज मध्ये मी जिंकन.
हा बघू ना. ए डॉगेश बाय.
राकेश चल भाई चल, थंडी नाही बज रही तेरे को.
हम्म, आणि एवढी थंडी वाजती ना मला कालपासून जरा जास्तच थंडी वाजती. हा
हा इथं थंडी काही नाही, पण हिला जास्त वाजती.
यांना नाही वाजत, म्हणजे त्यांना असं वाटतं का थंडीच नाही, पण माझ्यासाठी खूप थंडी आहे.
हम्म
गाडी आली. <laughs>
गाडी गेली गेली.
आज ना एवढं जास्त डोकं दुखतंय, मला अशी इच्छा नाही लगे जेवढं आम्ही डेली वॉकिंग करतो का तेवढी. आज बघते मी कमी करन आणि घरी जाऊन लवकर आराम करन.
आम्ही डेली कमीत कमी अडीच किलोमीटर चालतो रात्री जेवण झाल्यानंतर.
हम्म आज तेवढी इच्छा नाही तरी बघते मी.
आज तर बहुतेक एक किलोमीटर पासून ऑफिस हो, कारण की बाहेर गेलो तर थोडं बोर झाले होतो.
हम्म आजचा आहे डे टू. सकाळी सकाळीच व्लॉग मी स्टार्ट केला आहे. मस्त सगळं रेडी झालेलं आहे. माझा स्वयंपाक वगैरे, यांना टिफिन द्यावा लागतो त्यामुळे ते पण रेडी झाले.
आणि मी सुद्धा रेडी झालेलो आहे ऑफिसला जाण्यासाठी.
आणि हा ड्रेस माझ्या चॉईसचा आहे, कसा दिसतोय?
तसं तू मला चॉईस केलेलं आहे, मी कसा चांगला दिसतो तसा ड्रेस सुद्धा चांगला
बापरे, मस्त दिसतोय. आणि एवढी थंडी वाजती आज सकाळी उठल्यावर, बापरे एवढी जास्त थंडी वाजत होती मला. जास्त काही थंडी नव्हती, पण एक दोन दिवसापासून अचानक एवढी थंडी वाढली ना इकडे डेंजर. पण यांना तरी पण वाजत नाही, काय भानगड आहे काय.
नाही. मला आपल्या गावाकडची किती थंडी राहते तिकडची सवय मला, त्याच्यामुळे ही ही थंडी मला म्हणले त्याच्या त्या कम्पेअरला लई थोडी वाटते.
बापरे, मला तर सकाळी असं होत होतं काय करून काय नाही. इथं तर शेकोटी वगैरे काहीच करू शकत नाही आपण.
हा उठले उठले मला म्हणले आज अरे आज लय थंडी आहे, तुम्ही लवकर नका उठू म्हणला.
माझं म्हणणं असं होतं जास्त थंडी आहे त्यामुळे तुम्ही रिकामा लवकर उठून पण काही नाही, ते थोडीफार एक्सरसाइज वगैरे करते तरी ते उठलेच होते, ऐकलं नाही.
<laughs>
मला एवढी जास्त थंडी वाजली ना आज डेंजरवाली, त्यामुळे तुम्हाला म्हटलं ते की उठू नका, खूप थंडी आहे.
एक्सरसाइज मी एक जानेवारीपासून सुरू केलेली आहे.
हा
जसं की सगळे एक जानेवारीपासून काही करतात नवीन नवीन सुरू करताना, तसं मी एक्सरसाइज सुरू केलेली घरातल्या घरी.
आणि पाय एवढे जास्त दुखताय ना, काल त्यांना अक्षरशः उठता सुद्धा येत नव्हतं माहिती का, असे लंगडत लंगडत चालले.
ए, माझं क्या चांगलं कॅप्चर करायला पाहिजे होतं तो का?
हा अरे यार लक्षच नाही आता ते ऑफिसला एवढे डेंजर चालतंय म्हणजे त्यांना चालताच येत नाही, एवढे लगी उठणं बसणं त्यांचं सगळं हे झालेलं आहे.
ते खूप दिवस झाले ना ते म्हणजे एक्सरसाइज केली नव्हती, तर थोडं मसल स्ट्रेस झाला, त्याच्यामुळे थोडंसं पेन करताय.
एक्सरसाइज.
काही ना, एक दोन दिवस केल्यावर ठीक होऊन जाईल.
हम्म. हम्म. तर हा व्हिडिओ आता आम्ही इथेच एंड करतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करा.
Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.